सिडको वाळूज महानगरात एकाच रात्री तीन घरे फोडली, लाखोंचे दागिने लंपास. गेल्या काही दिवसांपासून M I D C Waluj police action mode असून सतर्क असतानाही पोलिसांच्या नाकावर टिचून चोरट्यांनी सिडको वाळूज महानगरातील राज स्वप्नपूर्ती अपार्टमेंटमध्ये एकाच रात्री तीन घरे फोडून सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम लंपास केली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून नागरिक भयभीत झाले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अनिल चांगदेव मालवदे हे राज स्वप्नपूर्तीमध्ये रो हाऊस नंबर ए दोन तेरामध्ये कुटुंबासह राहतात. ते दिनांक एकोणावीस नोव्हेंबर रोजी मूळ गावी मतदान करण्यासाठी गेले होते. आज सकाळी सात वाजेच्या दरम्यान ते परत घरी आले असता त्यांना दरवाजाचा कडी कोयंडा तुटलेला दिसला. संशय आल्याने घरात जाऊन बघितले असता कपाटामध्ये ठेवलेले पंचावन्न हजार रुपये सोन्याचे दागिने, ज्यात एक तोळ्याचे मिनी गंठण, आठ ग्रॅम वजनाचे मिनी मंगळसूत्र, पाच ग्रॅम सोन्याची ठुशी असा एकूण एक लाख सत्तेचाळीस हजाराचा मुद्देमाल चोरीला गेल्याचे कळले. तात्काळ त्यांनी याबाबत सोसायटीमध्ये राहणारे शंतनू चौधरी यांना सांगितले. चौधरी यांनी सागर देवसिंग जोनवाल यांच्याही घरी चोरी झाल्याचे सांगितले. सागर जोनवाल हेही दिनांक वीस रोजी दुपारी बदनापूर येथे गेले असता त्यांना शेजारी राहणारे सदाशिव लांडगे यांनी चोरी झाल्याचे कळवले. जोनवाल यांनी तात्काळ घरी येऊन घरामध्ये साहित्य अस्ताव्यस्त पडलेले दिसले. पाहणी केली असता सोन्याचे बारा ग्रॅम वजनाच्या दोन अंगठ्या, सहा ग्रॅम वजनाचे गंठण असा एकूण पंच्याऐंशी हजाराचे दागिने त्यांना चोरट्यांनी चोरून नेल्याचे लक्षात आले. याच सोसायटीमध्ये राहणारे योगेश्वर जाधव हेही घनसांगवी येथे ड्युटीकामी गेले. त्यांची पत्नी मूळगाव तुर्काबाद खराडी येथे मतदान करण्यासाठी गेली होती. त्यांच्याही घरी चोरी झाल्याचे कालिदास भगरे यांनी सांगितले. त्यांनी तात्काळ घरी पोहोचून घरात ठेवलेले सहा ग्रॅम वजनाच्या सोन्याची अंगठी, दहा ग्रॅम वजनाचे मणी मंगळसूत्र, तीन ग्रॅम कानातली वेल असा एकूण पंच्याण्णव हजार रुपये किमतीचे दागिने जाधव यांच्याही चोरट्यांनी लंपास केले. तिघांचा मिळून एकूण तीन लाख सत्तावीस हजार रुपये किमतीच्या दागिन्यांची चोरट्यांनी लंपास केली. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले. रात्री अडीच वाजेच्या दरम्यान पाच चोरटे बॅग व तोंडाला रुमाल बांधलेल्या अवस्थेत आल्याचे दिसले. हे सर्व चोरटे सोसायटीमध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. या प्रकरणी वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी संजय निकम.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.